जाम घाबरता, हुजरा अट्टला. ये नाही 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 म्हणता. तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर सकाळचे आता वाजले आहेत 7:30 आणि आज हा देवदिवाळी. तर तुमका सगळ्यांका देवदिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही मस्तपैकी बैलांची पूजा करणार, तर तुमका मी दाखवतोय. जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर जाऊया आता वाड्यात, बघूया. बघा, आता मी वाड्यात एंट्री मारतोय, बघूया काय कंडिशन आहे ती वाड्यात. तर बघा इकडे पहिलीच वाट बघता माझी. बघा सगळे उठले होत, म्हणजे तयारी हा त्यांची बाहेर जावची फिरोक. तर बघा हे कालच कलर लावलोय, जेणेकरून आज गडबड नको म्हणून. हे बाकीचे बैल काही कलर लावू देत नाही, त्यामुळे त्यांका नाही लावलंय. आणि बघा इकडे एक छोटंसो कलाकार आमचो कसो बघता. तर बघा कसो हा, आता नाव पण एकदम जबरदस्त हा. त्याचं नाव पण मी दुश्मन ठेवलंय, कारण तो सारखो मारत असता, त्याचे वाईट गुण होत. पण तो तो तसो मारणार नाही, तो तसो प्रेमळ हा. तर आता जरा बघूया, जरा वाडो मस्तपैकी साफ करता नंतर त्यांची पूजा करू घेता. छोट्याक मस्तपैकी आता लुचोक सोडला. तर बघा आता लुचता. बघा 6 महिने पूर्ण झाले होत. बघा केवढा झाला मस्तपैकी मोठा जबरदस्त. बघा आता गाय गाय एवढा होणार त्या एका वर्षातच. 6 महिन्यात एवढा झाला, त्यानंतर गाय एवढा एका वर्षात नक्कीच होणार. तर तिकडे जरा पप्पा वाडो साफ करता. बघा मस्तपैकी लुचता खुशीत एकदम. आता मस्तपैकी हळद आणि हे गुलार आणि इकडे पिंजर आणलंय आणि मस्तपैकी सरकार रंगवतोय. तर बघा आता ह्यो विचार करता, ह्यो नक्की माका काय करता ह्या विचारात पडलो सरकार, काय लावता आणि काय नाही. तर तो घाबरलो. बघा कसो गपच राहिलो हा, लावू देत नाही हा, कारण पहिल्यांदाच मी त्याका गुलार लावतोय, त्यामुळे तो जरा नाराज हा, त्याका सवय नाही. तो बघा घाबरलो, बघा कसो पळता माका बघून, म्हणता काय लावता, काय खरा दिसत नाही म्हणता आज, त्यामुळे तो आधीच घाबरून हा जाम. बघा कसो इकडे तिकडे हालचाल करता. तर बघा मी साधारण असं गुलार लावलोय. तर आता बघा सरकाराक मस्तपैकी असे रंगवलंय गुलारान. तो काय देत नाही, त्याका सवय नाही, त्यामुळे तो काय देत नाही. बघा आता कसं दिसता, एकच नंबर. आता तर एक नंबर चिकनो दिसता.
या छोट्याक पण रंगवलंय. छोटा तर काय एक नंबरच हा, अजून लहान हा. बघूया आडरेकर परिवार इकडे देवदिवाळी कशा प्रकारे साजरी करतात. तर बघा, हे मुंबईवरनं स्पेशल खास इले देवदिवाळीसाठी. बबली आपल्या व्हिडिओ पहिलं होतो, आता नाही सध्या मुंबई जातो. आणि हो गणू पण हा, पण तो आता येत नाही सध्या गावात, काय ते काय मजा येत नाही, तर तो आता इलो. चला बघूया आडरेकर परिवार यांची देवदिवाळी. तर बघा मालकीनबाई इकडे मस्तपैकी पूजा करत आहेत. तर बघा त्यांची संपत्ती, आपल्या शेतकऱ्याची हीच तर खरी संपत्ती आहे.
पोरा मी आधी कशा
हा, तर बघा इकडे मस्तपैकी आज सगळी कोकणी माणसं कशा प्रकारे पूजा करतात ती बघा तुम्ही. तर आता सध्या सध्या ढोरा कमी होत चालली आहेत, तर मी तुमका दाखवूचो प्रयत्न करतोय पुरेपूर.
लावूची होती.
तर बघा
त्याच्यात
तर बघा प्रत्येकाक तोंड गोड करूसाठी भाकर दिली जाता.
गाय नको, गाय तिकडे ते खाली घालू.
मस्तपैकी मी पण आता जात आहे. तर ते बघ. अजून अजून घेऊ गेली. होय. तर बघा आता मस्तपैकी त्यांची देवपूजा बिजा झाली हा, त्यांचा तोंड बिंड गोड झाला. तर आमची अजून पूजा करूची बाकी हा. शिंगा पण एक नंबरच होत. तर बघा सगळ्या ढोरांका रंग काढला नाही. कधी काढलास रंग? आता सकाळी?
सकाळी.
सकाळी.
सकाळी 6 वाजता.
जेव्हा आता घेऊन जावा हे देवा त्यांचा खाना देवा त्यांचा.
तर बघा आता त्यांना खाना द्यायचा आलेले गाय होत, त्यामुळे त्यांका
काठी घ्यावा, काठी घ्यावा तिकडे यात कडे देवा माझ्या.
तर बघा वळवळता आता हल्लीच आलेली या गिरवाली.
काठी घेवा.
पाडो देऊ.
ठेव पुढे, पुढे ठेव पाया.
बघा, या आडरेकर परिवारांची अशा प्रकारे देवदिवाळी साजरी झाली.
खाली ठेव. हा, इथे. या लावून दे, घे. ठेव का?
जबरदस्त अशी.
इथे काठी घेऊन राहा. हा, आता काय नाही होतो. पुढं नाही होतो आता. दिवाळी साजरी झाला.
हा, बैलांका भाकरी लागतात तर इकडे भाकरी वगैरे काम चालू आहे. तर आता मी भाकरी घेऊन जातोय. बघा, आता फायनली आमची पण इकडे पूजा चालू झाली. पहिलीच गायचो मान. तर बघा, आता बैलाची पूजा करत आहो. ह्यो बैल नाही होता सर आमच्याकडे भरपूर वर्ष हा. तर ह्यांना सगळ्यांका हेंका जोता चलोक शिकवला. तर ह्यो पुढारी हा त्यांचो. आता झालं, त्याचा वय झाला. आता बघा ह्यो एक. तर बघा, त्यांका सवय नाही तर घाबरतात ते. आता ताटबीट आणल्यावर भुजरे होत. तर बघा, बघत पण नाही. आता बघा, हे आमचे साहेब, ते तर काय काय पण खातात, त्या काय प्रश्नच नाही. बघा, खालान तो हवरो हा. बघा, ताट पण खाता. तर आता बघा, आता एक राहिला छोटा वासरू.
तो कोंबडी उचलून टाकते.
बघूया आता काय खाता काय या. तर ह्याचा पहिलाच वर्ष आहे. बघा, आता आमची दिवाळी झाली. तर आता आम्ही यांका सोडता, जाऊन देती फिरोसाठी, चरून येतील. बघा, चला चला. तर बघा, हे पाटणं शेवट का. चला तर जाऊया आता पुढे पुढे. बघा कसं दिसता मस्तपैकी बैल, चिकनो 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 बैल कसं दिसता बघा. हा, हा. चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.